आज ये दीवार पर्दों की तरह हिलने लगी है. शर्त इतनी है कि बुनियाद हिलनी चाहिए या भाजपला गाडण्यासाठी. हे भाजपवाले असे आहेत, संघटित प्रचार करतात, खोटा प्रचार करतात आणि त्याला बळी पडतो. त्यांनी असा प्रचार केला की दादांची, धैर्यशील भैयांची, मोहिते पाटलांची प्रचंड दादागिरी आहे, प्रचंड दहशत आहे आणि त्या दहशतीखाली माणसं सगळी अशी प्रचंड दाबली गेलेली आहेत, चरखातून पिळून काढावी अशी पिळले गेलेले आहेत आणि ही मी चालू देणार नाही. त्यांनी सांगितलं की मी काय त्यांचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. नाना पटोलेंचं वाक्य आलंय, दादासाहेब, मटण खाणाऱ्या बामणाचा साप लागत नाही, त्याला पूजा करणारा बामण असावा लागतो. तर इकडे बी त्याचं मन आहे, तिकडे बी त्याचं मन आहे. आता पिसून माझे काळीज बैसलो मी, आता भल्या भल्यांच्या हातात डाव नाही. तुरुंगात बसलो तरी 72, पण मी रणांगणातून माघार घेणार नाही, हे भैया साहेबांनी सांगितलंय. आणि त्या भैया साहेबांना आम्ही सांगितलंय, आम्ही मेलो तरी चालेल पण तुमची साथ सोडणार नाही. तुमच्या इथं जेव्हा फडणवीसांनी सांगितलं की मोहिते पाटलांची दादागिरी आहे, दहशत आहे आणि त्यांच्या टाचेखाली माणसं आहेत, टाचेखाली आणि दहशतीखाली माणसं अत्याधुनिक युगामध्ये जगत नाहीत, कोणीच राहत नाही. तसं जर झालं असतं तर आमच्यातला फटक्यातला फटका बाबालाल तांबोळी गामजा टाकून बसलेत बघा, या माणसानं कधी विरोध अकलूजमध्ये केला नसता. 30-40 वर्ष संघर्ष केला, त्यांचं राजकारण त्यांनी केलं, परंतु मोहिते पाटलांनी त्यांना कधी अडवलं नाही, राजकारण करायला कधी अडवलं नाही. राजकारण हे राजकारणाच्या जागी असावं, वैचारिक असावं, ते खुनशी नसावं, एवढंच त्यांचं म्हणणं होतं. हे भाजपावाले जे आहेत ना, या भाजपावाले 2 खासदार होते, फक्त 2 खासदार, कधी ते निवडून येत नव्हते. पण यांनी राष्ट्रप्रेमाचा बुरका घेतला, जय श्रीराम म्हणायला चालू केलं, आम्ही काय तर धार्मिक आहे असं सोंग तयार केलं. अहो तुम्हाला आठवतं का, मी कालच्या सभेमध्ये बोललो, मी रामायणामध्ये सुद्धा मारीच नावाचा जो राक्षस आहे त्याला लक्ष्मणानं बाण मारल्यानंतर हे राम राम म्हणून तो मारीच ओरडला. म्हणजे रामाचं नाव घेतलेला माणूस हा राम भक्तच असतो असं नाही, तर तो मारीच सुद्धा असतो. आणि हा जो मारीच आहे ना, त्याचं वैशिष्ट्य काय माहित आहे का? तो त्याचा खरा चेहरा कधीच दाखवत नाही, त्याचं रूप वेगळं असतं. तो सोन्याचं हरणाचं रूप घेतो, वेगवेगळी रूपं घेण्यामध्ये तो माहीर असतो. तसं या भाजपनं लोकहितवादी आणि लोकशाहीवादी असल्याचा बहाणा केला, ते रूप घेतलं आणि जेव्हा सत्ता त्यांच्या ताब्यात आली तेव्हा अदानी आणि अंबानीशिवाय त्यांना काहीच सुचलं नाही.
कांदा हिथं पिकला, निर्यात बंदी केली आणि पाकिस्तानमधनं कांदा मागवला आणि इथला कांद्याचा दर पाडून ठेवला. सहकार मंत्रालय काढलं त्याच वेळेला माझा महापर्व पेपर होता. 2015 साली मी सांगितलं की तोंडाला मुसक्या बांधायच्या आणि सहकाराच्या कुरणात चरा म्हणून सांगायचं, अशाने हे घोडा अशक्त होईल आणि सहकार कमजोर होईल. तसंच झालं. सहकारी चळवळ बंद पडावी, मोडीत निघावी म्हणून परदेशातनं साखर आयात केल्या गेल्या, अनेक नियंत्रणं लावली गेली आणि साखर उत्पादनावर आणि त्याच्या दरावर सुद्धा नियंत्रण प्रचंड ठेवल्यामुळं ऊस साखर उत्पादित करून सुद्धा कारखाने तोट्यात गेले. आणि हे तोट्यात गेलेले आता जे साखर कारखाने आहेत ते एकट्याचे नाही आहेत, अनेकांच्यावर कर्ज आहेत. पण फक्त हेरायचं काय, मग ह्यांना काय करायचं होतं तर यांना सहकार जगवायचा नाही. ह्यांच्या लक्षात आलं, काल्याचं परिवर्तन करा, अमक्याचं परिवर्तन करा, तमक्याचं करा, ह्याच्यापेक्षा काय करायचं, लोक कुणाचं ऐकतात, बाळदादाचं ऐकतात ना, मग दादालाच पकडू आपण. मग दादाला हायजॅक केलं की सगळ्या तुमच्या आणि माझ्या सगळ्या गट्टा त्यांच्याबरोबर जातो, हे त्यांनी ओळखलं आणि राजकारणामध्ये अशी निवडक माणसं त्यांनी घ्यायला सुरुवात केली. आणि हे सगळं करत असताना त्यांनी सांगितलं आमचा भाजपा जो आहे तो पार्टी विथ डिफरन्स आहे, म्हणजे इतर पक्षाहून आमचा वेगळा पक्ष आहे. काय अवघड आहे. गालिबचा शेर मला आठवला, चले थे तवायफ की कोठी बंद करने के लिए, चले थे तवायफ की कोठी बंद करने के लिए, पैसों की खनक देखकर खुद मुजरा करने बैठे. अशी अवस्था देवांची. सत्तेचा मोह इतका दांडगा असतो. बापट साहेबांची मुलाखत मी ऐकत होतो. बापट साहेबांच्या सुरुवातीच्या काळामध्ये पुणे शहराच्या अध्यक्षाला सुद्धा साधी स्कूटर नसायची आणि आता पंचतारांकित हॉटेल शिवाय बोलतच नाहीत. ह्याच्या बैठका सुद्धा पंचतारांकित हॉटेल शिवाय होत नाहीत आणि कोट्यावधी आणि अब्जावधी शिवाय बोलतच नाहीत. बोलू द्या, सत्ताधाऱ्याने कोट्यावधीचा आणि अब्जावधीचा बोलला पाहिजे, पण तुमच्या खिशावर दरोडा टाकून, तुमचं जीवाशी खेळून ह्याने हे मिळवायला नको, हे तर तुम्हाला कबूल आहे. ही जी लस आहे जी इस्ट्रोजेनिक नावाची जी लस आली कोविशिल्ड, या कोविशिल्ड लशीच्या उत्पादकांनी लंडनमध्ये सांगितलं, होय आमची लस टोचून घेतल्यानंतर रक्तामध्ये गुठळी तयार होते, ती गुठळी जर मेंदूत गेली तर पॅरालिसिस होतो आणि हृदयात गेली तर माणसाचा मृत्यू होतो. आता ह्याला जबाबदार कोण? माझ्यातल्या साध्यातल्या साध्या माणसाला सुद्धा ह्यांनी बँका बंद करून बँकेत शिरायचं नाही, तहसील कचेरीत शिरायचं नाही, तलाठी ऑफिसमध्ये कागद तुम्हाला मिळणार नाही म्हणून टोचायला लावल्या लशी बळजबऱ्या करू करून, आणि त्या सर्टिफिकेटवर मोदीचा फोटो छापला आणि आता मात्र तुम्हाला सांगतो मोदीचा फोटो त्याच्यावर गायब झाला. पण जेव्हा हे कळलं की त्या कंपन्याकडनं सुद्धा चंदा घेतला, दादा हे आमचे वीरेंद्रजी हे गोप्रेमी, गोहत्या थांबली पाहिजे. मलाही वाटतं मी शेतकरी आहे, गाई गुरावर प्रेम करणारी आपण माणसं आहे. त्यांनी कसा भावनेला हात घातला बघा. मग कुठंतरी ह्या गायी कुठेतरी घेऊन जाणारे असले तर त्या अडवल्या गेल्या. पण जेव्हा तुम्ही जर गुजरातच्या अदानीच्या पोर्टवर बघितलं, बंदरावर बघितलं तर हजारो कंटेनर दुबईला जिवंत गाय घेऊन जात आहेत आणि ते उभा राहिलेले व्हिडिओ आलेले आहेत. गोव्यामध्ये बीफ बंदी नाही, केरळमध्ये बीफ बंदी नाही, आणि इकडं जागतिक पातळीवर गुलाबी मार्केटिंग सगळं चालू आहे मांस निर्यातीचं, आणि एका बाजूला गायच्या नावाचा जपही आहे. म्हणून हे जे लोक आहेत ना, हे लोक फार खोटारडे आहेत. या खोटे इतकं बोलतात. सहकार महर्षीने एक गोष्ट सांगितली होती, मला वाटतं मी लहान होतो त्यावेळेस, पण आंबेडकर चौकामध्ये ते मी गोष्ट ऐकली होती, वडिलाच्या मांडीवर जाऊन बसलो होतो मी. मला अजूनही आठवते, माझी बुद्धी जरा थोडी त्या बाबतीत शार्प आहे, गोष्टी मला लय आवडतात. तर सहकार महर्षीने सांगितलं होतं, काही त्या काळच्या आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे ब्राह्मण असे जे 7, 8, 10 जण तरुण मुलं जी होती, लहान मुलं होती, त्यांनी ते विद्यार्जन पूर्ण केलं आणि ते आता आश्रम सोडून निघाले आणि प्रत्येकानं आपला आपल्या उद्योग बघायचा, नगरामध्ये दुसऱ्या विखुरलं जायचं असं ठरलं. जिथून आश्रम त्यांनी सोडला आणि ते चालत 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 चालले होते. मग त्यांनी जंगल पार केली, वाळवंट पार केले, प्रचंड तहान लागली त्यांना. तहान लागल्यानंतर योगायोगानं त्यांना एक विहीर दिसली, पण विहीर लय खोल होती. पाणी कसं प्यायचं, पाणी कसं प्यायचं, कुणा त्याला शिड्या पण नाहीत. मग त्यातल्या एकानं डोकं काढलं, काय नाही म्हणले आपले पंजे काढा म्हणले, ते काय म्हणते पंचा, पंचा, पंचाला पंचा जोडला आणि ते मोजडे असायचे पूर्वीच्या काळी, ते बूट तसले असे, त्या बुटाला ते बांधलं आणि त्यातून ते पाणी शिंदून प्यायला लागले. 9 जणांनी तहान भागवली. एक जण मात्र म्हटला, काही झालं तरी मी पाणी पिणार नाही, मी बाटणार नाही, बुटानं पाणी तर अजिबात पिणार नाही. बरं बाबा पिऊ नको म्हणले. योगायोगानं असं झालं की थोडीशी टिकडी वळणली आणि त्यांना असं दिसलं की समोर गाव आहे. त्या गावामध्ये घुसता क्षणी या 9 जणांनी कालवा चालू केला, या माणसाला शिवू नका, या माणसाला शिवू नका. माणसं म्हणले का? अहो ह्याला सांगतोय आम्ही की त्या बुटाला पाणी पिऊ नको, काय मरतंय का इथं तर गाव असेल, पण हे बुटानं पाणी पिलं. 9 जण सांगतात म्हणल्यावर हेच खरं बोलतात असं वाटायला लागलं. आणि ज्यानं खरंच पाणी पिलं नव्हतं ते मात्र कुडकुडून मेलं. हे भाजपवाले असे आहेत, संघटित प्रचार करतात, खोटा प्रचार करतात आणि त्याला बळी पडतो. त्यांनी असा प्रचार केला की दादांची, धैर्यशील भैयांची, मोहिते पाटलांची प्रचंड दादागिरी आहे, प्रचंड दहशत आहे आणि त्या दहशतीखाली माणसं सगळी अशी प्रचंड दाबली गेलेली आहेत, चरखातून पिळून काढावी अशी पिळले गेलेली आहेत आणि ही मी चालू देणार नाही. अरे बाबा, त्यांनी सांगितलं की मी काय त्यांचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. नाना पटोलेंचं वाक्य आलंय, दादा साहेब, मटण खाणाऱ्या बामणाचा साप लागत नाही, त्याला पूजा करणारा बामण असावा लागतो. तर इकडे बी त्याचं मन आहे, तिकडे बी त्याचं मन आहे. अहो त्याच्यामुळे ना ह्या फडणवीसांनी आता त्याचा विचार करू नये. हे मात्र खरं आहे, मोहिते पाटलाची ताकद त्यांना कळलेली आहे. ज्या निवडणुकीला त्यांनी हलकं धरलं होतं, संघाची माणसं मला म्हणले, अहो त्यांना कसं तिकीट मिळणार? मी म्हणलं का? अहो 5-5 आमदार विरोधात आहेत, कोण त्यांच्या बाजूने आहे का, दिसतंय का कोण? पण जेव्हा मोहिते पाटील रिंगणात आले तेव्हा ते आमदार पण मातीचे आहेत असं कळलं. 90 मारून बोलणारे आमदार, त्यांचं काय मनावर कोण घेते? अरे त्यांची बायको सुद्धा त्यांचं मनावर घेत नाही. लोक फक्त करमणूक म्हणून त्यांच्याकडे बघतात. त्याला गांभीर्याने घेऊन आपण लय मोठी चूक केली हे भाजपला आता कळलं. आणि भाजपच्या पायाखालची माती सरकली, वाळू सरकली. म्हणून तुम्हाला मी सांगतो की अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि थेट पंतप्रधानापासूनच्या वाऱ्या सुरू झाल्या आणि मतविभाजनासाठी सगळेच नेते या लागले वेगवेगळे रूप घेऊन.
पण बेशीच्या नादाला पडू नका, ओबीसी म्हणून फसू नका, जातीच्या पातळीवर विचार करू नका. आपल्याला ही लढाई लढायची आहे, ही जिंकायची आहे. आणि एक लक्षात घ्या, मी आता जास्त वेळ घेणार नाही. दादासाहेबाचा शब्द आता मी ठरवलंय, अगदी प्रामाणिकपणे पाळायचा, त्याच्यापेक्षा जास्त वेळ घेणार नाही. पण तुम्हाला मी सांगतो, भाजपाचं आता काही खरं नाही राहिलेलं नाही. राजस्थानमधून भाजपा चाललेलं आहे, भुईसपाट व्हायला लागलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये तिचं अस्तित्व नाही आणि दक्षिणेच्या भागात ते काय राहिलेलं नाही. त्यामुळं उद्याच्या काळामध्ये जर आपले भैयासाहेब जर गेले आणि इंडिया आघाडीचं सरकार जर आलं तर त्या सरकारमध्ये आपले भैयासाहेब केंद्रीय मंत्रिमंडळात असतील याची नोंद घ्यावी. आणि म्हणून उद्याचा राज्यकर्ता आपल्याला पाठवायचा आहे आणि भाजपला असं गाडायचं आहे, त्याने आम्हाला भीती घालू नये. भिना आमचा स्वभाव नाही, क्षत्रियाचा स्वभाव नसतो आणि बहुजनाचा तर अजिबात नसतो. आता पिसून माझे काळीज बैसलो मी, आता भल्या भल्यांच्या हातात डाव नाही. तुरुंगात बसलो तरी 72, पण मी रणांगणातून माघार घेणार नाही, हे भैया साहेबांनी सांगितलंय. आणि त्या भैया साहेबांना आम्ही सांगितलंय, आम्ही मेलो तरी चालेल पण तुमची साथ सोडणार नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून रक्ताला रक्ताने, तुमचं रक्त आणि माझं रक्त एका बॉयलरमध्ये ओतून आपण ही क्रांती करू आणि त्या भाजपला धडा शिकवू. आज दीवार पर्दों की तरह हिलने लगी है, शर्त इतनी है कि बुनियाद हिलनी चाहिए. या भाजपला गाडण्यासाठी उद्याच्या 7 तारखेला आपल्या या तुतारी फुकणाऱ्या माणसाच्या चित्रासमोरचं बटन दाबून भैया साहेबांना बहुसंख्य मतांना पाठवून देऊन सनसनीत चपराक भाजपाच्या थोबाडीत मारावी एवढीच विनंती करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.